मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर एक महिला कर्मचारी साफसफाई करत होती तिने पाहिले की एक वृद्ध महिला बऱ्याच वेळेपासून एकाच जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा रस्त्यावर इकडे तिकडे पाहत होती ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बरेच वेळापासून बसली होती पण अजूनही तिला न्यायाला कोणी आले नव्हते आणि त्या महिला कर्मचारीने तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते त्या कामगार महिलेने सकाळी आल्यापासून त्या महिलेला एकाच जागेवर बसलेले पाहिले होते त्या सफाई कर्मचारीचे नाव मीरा होते जेवणाची वेळ झाली होती होती तरीही ती वृद्ध महिला बसून समुद्राकडे पाहत तर कधी रस्त्याकडे पाहत होती जणू ती कोणाची वाटच पाहत होती त्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून मीराला तिची खूप दया आली ती त्या वृद्ध महिलेजवळ गेली आणि त्या महिलेला म्हणाली की तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का मीराने हा प्रश्न विचारल्यावरती वृद्ध महिला म्हणाली बेटा माझा मुलगा केशव काहीतरी खायला आणण्यासाठी गेला आहे परंतु माहीत नाही त्याला एवढा उशीर का होत आहे तू त्याला शोधण्यास माझी मदत करू शकते का मी त्याच्यासोबतच येथे आली आहे तो मला त्याच्यासोबत पुण्याला घेऊन जाणार आहे आम्ही नाशिकचे आहोत तर माझा मुलगा मला म्हणाला होता की आई तुला मुंबईचा समुद्र बघायचा आहे ना तर मग चला आपण सर्व मुंबई फिरायला जाऊया तेव्हा मी माझ्या मुलासोबत वसुनेसोबत मुंबईला आले आम्ही सर्व इथे समुद्र बघायला आलो तेव्हा माझा मुलगा म्हणाला आई तू इथे बाकावर बस मी आपल्याला खायला काहीतरी चटपटीत पदार्थ घेऊन येतो असे म्हणून त्याने मला इथे बसवले आणि तो काहीतरी खायला आणण्यासाठी गेला तर त्याची बायको सुद्धा त्याच्यासोबत गेली आणि ते लोक अजूनही परतले नाहीत मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का लागत आहे मला तर खूप काळजी वाटत आहे कदाचित ते दोघे येत असेल त्यावर मीरा म्हणाली आई तुमचा मुलगा येईल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत जा पण आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का त्या वृद्ध महिलेने मीराला हात जोडून म्हटले की नको बाळा मला भूक नाही मी तुझी खूप आभारी आहे की तू मला जेवणासाठी विचारले परंतु तू काही काळजी करू नकोस माझा मुलगा येतच असेल मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल त्यामुळे मी येथून कुठेही जाणार नाही मीराला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच परत येणार नाही मीरा त्या महिलेला म्हणाली की आई वाईट वाटून घेऊ नका पण येथे दर दोन दिवसात कोणी ना कोणी असे भेटतातच की ज्यांना त्यांचे सुना आणि मुलं येथे सोडून निघून जातात इथेच नाही तर कधी रस्त्यावर कधी मंदिरात आणि तर कधी विमानतळावरही वृद्ध लोकांना त्यांचे मुलं सोडून जातात त्यावरती वृद्ध महिला थोडी नाराज होऊन म्हणाली नाही बेटा तू असं का म्हणत आहेस तू माझ्या मुलाला ओळखतच नाही तर असं कसं बोलू शकते की माझा मुलगा मला सोडून गेला आहे जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच कर की जवळपासच्या दुकानात माझा मुलगा आणि सून दिसतो का बघ माझ्या मुलाने काळ्या कलरचा शर्ट घातला आहे आणि माझ्या सुनेने निळ्या रंगाची साडी नेसली आहे जाऊन माझ्या जा मुलाचा तपास घे त्या वृद्ध महिलेच्या आग्रहामुळे मीरा जवळच्या दुकानात बघू लागली तिने थोड्या लांब असलेल्या पाणीपुरीच्या हातगाडीवर सुद्धा जाऊन पाहिले पण त्या वृद्ध महिलेच्या सांगितल्याप्रमाणे काळा शर्ट घातलेला माणूस आणि निळ्या साडी वाली स्त्री तिला दिसली नाही ती परत येऊन म्हणाली आई मी बोलले होते ना तुम्हाला की इथे तुमचा मुलगा नाहीये हे ऐकून ती वृद्ध महिला थोडी नाराज झाली व स्वतःला समजावत ती म्हणाली ठीक आहे असेही असू शकते की त्याला काही महत्वाचे काम आले असेल तो थोड्या वेळात परत येईल आता मी रसुद्धा तिच्या कामात मग झाली होती बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता मीराची घरी जाण्याची वेळ झाली अंधार झाला होता समुद्रावरील गर्दी हळूहळू कमी होत होती आजूबाजूचे सर्व लाईटही चालू झाले होते आणि उष्णताही कमी झाली होती संध्याकाळच्या वेळी वातावरणात गारवा आला होता बिचारी ती वृद्ध महिला थंडीमुळे स्वतःच्या पदराने आपलं अन्न झाकत होती ती थंडीने थथर कापत होती मीराला हे सर्व बघवत नव्हतं ती त्या वृद्ध महिलेजवळ येऊन म्हणाली आई तुमचं नाव गाव तुम्हाला माहीत आहे ना ती वृद्ध महिला म्हणाली बाळा माझं नाव आहे आणि मी माझ्या मुलासोबत वसुने सोबत येथे आले आहे तो काही दिवसांपूर्वीच मला गावातून शहरात घेऊन आला होता मोठ मोठ्या मोठ्या शहरात त्याची बदली होत असते त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता येथे त्याचीच वाट बघत आहे परंतु काय झालं आहे कुणास ठाऊक तो काही दिसत नाहीये मीरा त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाली आई तुम्ही माझ्या घरी येऊ शकता माझा एक छोटासा परिवार आहे माझे पती आणि दोन मुले आहेत त्यावरती महिला म्हणाली की नको बाळा माझा मुलगा मला शोधत शोधत येथे येईल आणि मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल बेटा तुझा तुझ्या घरी मी ठीक आहे तेव्हा मीराने त्या महिलेच्या अंगावर शाल पांघरून दिली आणि तिला म्हणाली आई तुम्ही मला नाही म्हणत आहात तर मी इथे असलेल्या त्या चौकीदाराला सांगून जाते त्याला तुमची काळजी घ्यायला तुम्हाला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर तुम्ही त्याला सांगा थंडी खूप आहे तुमची तब्येत खराब होऊ शकते त्यावर रेवती तिशालंगावर पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसल्या त्यांनी मीराला खूप सारे आशीर्वाद दिले आता मीरालाही खूप उशीर होत होता तिच्या नवऱ्याचे तिला दोनदा फोन आले होते म्हणून तिने तिची स्कूटी घेतली आणि शेवटी ती तिच्या घरी जायला निघाली घरी गेल्यावर तिने सगळी हकीकत तिच्या पतीला सांगितली इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसलेली होती आणि आपल्या मुलाची वाट पाहत होती तिने संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता त्यांना खूपच काळजी वाटू लागली होती कारण त्या या शहरात आपल्या मुला व्यतिरिक्त कोणालाच ओळखत नव्हत्या मीराने तिला स्वतःहून मदत केली होती आता ती तिच्या घरी गेली होती त्या विचार्या वृद्ध महिला पूर्ण रात्र थंडीत बसून राहिल्या दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मीरा तिच्या कामावर परतली तेव्हा तिने पाहिले की तेथेच बसलेल्या होत्या मीराने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली व त्यांना त्यांच्या मुलाबद्दल विचारले रेवती रडत रडत मीराला म्हणाल्या नाही बेटा माझा मुलगा जुनाला नाही तेव्हा मीराने रेवती पाणी पाजले व त्यांना शांत केले आणि म्हणाली की आई मला तर कालच शंका आली होती तुम्हाला विश्वास बसो किंवा ना बसो पण तुमचा मुलगा तुम्हाला कायमचा सोडून गेला आहे आणि आता तो पुन्हा कधीच परतणार नाही हे ऐकून त्या वृद्ध आई जोराजोरात हुंदके देऊन रडू लागल्या त्यांची अवस्था पाहून मिराला त्यांची खूप दया येत होती ती शांत झाली आणि विचार करू लागली की या वृद्ध आईला त्यांच्या नातेवाईकांकडे किंवा त्यांच्या गावी कसे परत पाठवले जाईल पण मीराला कामावर जायचे होते म्हणून ती परत कामासाठी निघून गेली आणि बसून रडत होत्या त्या अचानक बाकावरून खाली कोसळल्या आणि तेथे गर्दी जमा झाली सगळे लोक येऊन त्यांना पाहू लागले मीरा ही धावून आली आणि तेथील अन्य कर्मचारीही धावत आले जेव्हा मीराने पाहिले की ती वृद्ध आई जमिनीवर कोसळली आहे तेव्हा तिने दोन जणांच्या मदतीने त्यांना उचलून बाकावर झोपवले तेवढ्यात तेथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले आणि डॉक्टरने सांगितले की त्या महिला खूप कमजोर झाल्या आहेत म्हणून त्या बेशुद्ध झाल्या आहेत त्यांच्या तोंडावर पाणी मारून त्यांना शुद्धीवर आणले आणि सगळे लोक आपापल्या कामावर परतले मीराने त्या महिलेला विचारले की आई तुम्ही बेशुद्ध कशा पडलात तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्या खूप कमजोर झाल्या आहेत त्यांनी कापासून काहीच खाल्ले नाही का त्या महिला मान हलवत मीराला म्हणाल्या की मी माझ्या मुलाच्या भरवशावर येथे बसली आहे मला हे माहीत नव्हते की तो मला असे एकट सोडून निघून जाईन माझ्याकडे एक, एक रुपयाही शिल्लक नाहीये जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकेल हे ऐकून मीराला रेवती ताईंवर जास्तच दया येत होती मीरा त्या महिलेला म्हणाली की आई तुम्ही माझ्यासोबत चला आणि काहीतरी खाऊन घ्या मीरा रेवती ताईंना घेऊन एका हॉटेलमध्ये गेली आणि त्यांच्यासाठी तिने जेवण मागवले मीरा त्या महिलेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती की त्या इथे केव्हापासून बसल्या आहेत त्यानंतर मीरा त्यांना म्हणाली की आई आता तुम्हाला हे माहीतच झाले आहे की तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे तर तुम्ही तुमच्या घरी परत का जात नाही त्यावर रेवती ताई म्हणाल्या की मी आता कुठे जाऊ त्यावर मीरा चकित होऊन म्हणाली म्हणजे काय तेव्हा रेवतीताई म्हणाल्या की नाशिकला जाण्याआधी केशवजेबा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला की आई आता मी तुला कायमचाच पुण्यात घेऊन जाणार आहे त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही म्हणून आपण हे घर विकून टाकूया आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही असं सांगता सांगता रेवतीताई ढसाडसा रडू लागल्या रेवतीताईंची अशी अवस्था पाहून मीराला खूपच वाईट वाटत होतं पण ती काय करू शकणार होती ती स्वतःच एक छोटीशी नोकरी करून आपल्या संसाराला हातभार लावत होती होती आपला परिवार सांभाळत म्हणून ती काहीच बोलू शकली नाही मीराने शांत केले आणि जेवणाचे बिल देऊन ती तेथून निघून गेली संध्याकाळी जेव्हा ती आपले काम उरकून घरी जायला निघाली तेव्हा तिने पाहिले की एक वृद्ध महिला रस्त्याच्या कडेला एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे त्यांच्या अंगावर भुंकत होती त्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या त्या वृद्ध महिला घाबरक घाबरक त्या कुत्र्यांना पळवण्याचा प्रयत्न करत होती आणि कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने तेथील आजूबाजूचे सर्वच कुत्रेही तेथे जमा झाले होते व तेही तिला भुंकू लागले त्या हळूहळू मागच्या पावलांनी सरकत होत्या तेव्हा स्ट्रीट लाईटच्या उजेडात मीराला त्या महिलेचा चेहरा दिसला तर ती दुसरी तिसरी कोणी नसून रेवतीताई होत्या रेवतीताईंना पाहून मीराकडून राहवले नाही तिने त्या कुत्र्यांना पळवले आणि रेवतीताईंना एका जागेवर व्यवस्थित बसवले आणि बाजूला जाऊन तिने तिच्या पतीला फोन केला आणि त्याला तिने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाली की शैलेश पैशानाभावी आपण आईला तर वाचू शकलो नाही पण या आईसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही जास्त काही नाही पण दोन वेळेचं जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो आणि त्या व्यतिरिक्त म्हाताऱ्या माणसाला लागतं तरी काय जर तुमची इच्छा असेल तर मी त्या आईला घरी घेऊन येऊ का त्या वर्ष लक्ष्मणाला की काही हरकत नाही जर तुला योग्य वाटत असेल तर घेऊन ये आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू हे ऐकून मीराला खूप आनंद झाला आणि रेवती ताईंना घेऊन ती आपल्या घरी गेली मीराचं घर खूप छोट होतं त्यात ते आपल्या पती आणि मुलांसोबत राहत होती प्रेवतीताईंनी जेव्हा ते घर पाहिले तेव्हा त्या मीराला म्हणाल्या की माझ्यामुळे तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका तुम्ही माझी काळजी करू नका मी माझं बघून घेईन त्यावर मीराचा नवरा शैलेश म्हणाला की नाही आई तुम्ही माझ्या घरात आहात आणि एका आल्यावर आम्हाला कोणताच त्रास होणार नाही या उलट आम्हाला खूप आनंद होईल हो ना ग मीरा त्यावर मीरा खुश होऊन म्हणाली की हो आई ते अगदी बरोबर सांगत आहे तुमच्या येण्याने आम्हाला काहीच त्रास नाही आणि तुम्हीच तर म्हणालात ना की नशिबात जे असतं तेच होतं तुमच्या नशिबात हेच असणार की तुम्ही आमच्याकडे येऊन राहाल आई आता हे घर तुमचं आहे असं समजा मीराने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि त्यांना आपल्या घरात आणले त्यांना बसायला पाठ दिले आणि ती पाणी घ्यायला गेली थोड्या वेळात ते सर्वजण एका परिवारासारखे एकत्र जेवायला बसले पण तरीही थोड्या अस्वस्थ वाटत होत्या रेवतीताई सर्वांसोबत जेवायला बसल्या मीरा रेवतीताई म्हणाल्या की आई आमच्या घरात थोडी जागा कमी आहे पण तुमच्यासाठी आमच्या मनात खूप मोठी जागा आहे आम्हाला तुमच्या मुलांसारखं समजा तुम्ही आजपासून या घराच्या एक सदस्य आहात तुम्हाला कोणतीही गरज वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे मला सांगा हे ऐकून रेवतीताईंच्या डोळ्यात पाणी आले तिने मीराच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाल्या की सदा खुश रहा बेटा या वयात मला माझ्या सख्या मुलाने नाकारले पण एवढ्या वाईट परिस्थितीत तुम्ही दोघांनी माझी साथ दिली आजपासून तुम्हीच माझे मुलगा आणि मुलगी आहात आणि आता मला आई म्हणत आहात तर आईला कोणी आम्ही तुम्ही म्हणत का आतापासून तुम्ही दोघेही मला तू म्हणत जा आजपासून मी तुमच्या दोघांची पण आई आहे असे बोलत असताना त्यांचे डोळे भरून आले तेव्हा त्यांचे अश्रू पुसत मिरा त्यांना म्हणाले की बस आई आता जेवण करून घे सगळ्यांनी जेवण केले आणि त्यानंतर सर्वजण झोपून गेले सकाळी उठून मीरा तिच्या रोजच्या कामावर निघून गेली आणि शैलेशही मुलांना शाळेत सोडून तोही त्याच्या कामावर गेला मीरा जाताना स्वयंपाक करून गेली होती आता घरात फक्त रेवती ताई एकट्याच होत्या त्यांचा पूर्ण दिवस मुलाच्या आठवणीत गेला आईमुळे मीरा आज लवकर घरी आली होती तेव्हा तिने बघितले की आईने स्वयंपाक बनवून ठेवला होता मीरा म्हणाली आई तू सर्व का करत बसलीस मी बनवला असता स्वयंपाक मला सवय आहे रोजचीच तेव्हा आई म्हणाली बेटा मला पण रोजचीच सवय आहे घरातील काम करण्याची स्वयंपाक बनवण्याची आणि रिकाम्या बसून मला माझ्या बाज मुलाची खूप आठवण येत होती आणि अशा प्रकारे आईने आपल्या सुनेच्या अत्याचारबद्दल सर्व काही मीराला सांगितले हे सगळं ऐकल्यावर मीराने आश्चर्याने आपल्या तोंडावर दोन्ही हात ठेवले मीरा म्हणाली आई तुमचा मुलगा आणि सून किती वाईट माणूस आहेत कोण या आपल्या आईसोबत असं करत का ते दोन्ही तुमचं जेव्हा ते म्हातारे होतील व त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल तेव्हा त्यांना ते तुमची जाणीव होईल त्यावर आई मीराला म्हणाली की बेटा जरी तुमच्या घरात खूप कमी जागा असेल पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे देव तुमचं भलं करू सायंकाळी जेव्हा शैलेश घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पा मारल्या आता आई हळूहळू सर्व विसरली आठ दिवस जात होते आता आई घरच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती त्यामुळे मीराही निश्चित झाली होती मुलांवर लक्ष ठेवणे बाजारातून भाजपाला आणणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती यामुळे मीरा खूप खुश होती ती नेहमी म्हणत असेल आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूप कमी भासत होती जेकम या तारता येण्यामुळे पूर्ण झाली आहे ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्वाचं असतं त्याप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्वाचे असतात रेवती आईच्या येण्याने पूर्ण परिवार सुखाने राहत होता आई एकदा मीराला म्हणाली बेटा मीही तुझ्यासोबत येऊन काहीतरी काम करत जाईल आणि ही गोष्ट शैलेशने ऐकली आणि त्याने साफ नकार दिला तो म्हणाला की माझ्या जागी जर तुझा सख्खा मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असती का जर तुला असं वाटतं असेल की तू वरोस आहे तर प्लीज असे समजू नको तुझ्याकडून काम करून घेण्या इथं वाईट दिवस नाही आले माझे मी आणि मीरा आहे तू फक्त मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर आता सगळं काही ठीक आहे तू काळजी करू नकोस हे सगळं ऐकल्यावर काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली हे सगळं पाहून मीरा हसू लागले आणि आईला म्हणाले की मी आधीच तुम्हाला बोलले होते पण तुम्ही माझं ऐकलं नाही आता ठीक आहे का आता तुम्हाला ऐकावेच लागणार कारण तुमच्या मुलाने तुम्हाला, तुम्हाला सांगितले आहे मीरा हसत आईच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली की आई तू उगाच काळजी करू नको निश्चिंत राहा सर्व काही व्यवस्थित होईल एवढे बोलून मीरा तिच्या कामाला निघून गेली मग आईने मुलांना व शैलेशला नाश्ता आणून दिला शैलेश मुले नाश्ता करून आपापल्या कामाला निघून गेले आणि नेहमीप्रमाणे आई घरात एकटीच राहिली आणि ती घरच्या कामात व्यस्त झाली आणि काम झाल्यावर ती भाजी आणायला बाजारात गेली आणि पिशवी घेऊन ती बाजारात आली आई बाजारातून जेव्हा परत येत होती तेव्हा हातात माईक घेऊन एक मुलगा लॉटरीचे तिकीट विकत होता एक तिकिटाची किंमत दहा रुपये होती आणि लॉटरीची किंमत दहा करोड होती आईच्या मनात आले आणि तिने लॉटरीचे तिकीट विकत घेतले आणि आपल्या घरी परतली भाजीचे पिशवी स्वयंपाक घरात ठेवून आईने ते लॉटरीचे तिकीट सांभाळून ठेवले जाणे कदाचित आपले नशीबही उजळू शकते असं त्यांना वाटत होते तीच एक मन म्हणत होतं की रेवती तू हे काय आणले आहे हे सगळं खोट असतं आजपर्यंत कोणाची लॉटरी लागताना तू पाहिलं आहे का आणि एक मन म्हणत होत की जर देवाच्या कृपेने ही लॉटरी लागली तर माझ्या मीराची आणि शैलेशची गरिबी दूर होईल असा विचार करत त्यांनी ते तिकीट आपल्या कमरेच्या पिशवीमध्ये ठेवले आता रेवती आई जेव्हाही बाजारात जात असे तेव्हा एक तिकीट विकत आणत असे महिन्याअेरीस जेव्हा लॉटरीच्या विजेत्याची घोषणा होणार होती तेव्हा तो मुलगा रेवती आईला म्हणाला की आई टी व्हीवर हे अमुक चॅनेल चालू करून ठेवा यावर लॉटरीच्या विजेत्याची घोषणा आज करणार आहे आणि आपले तिकीट सांभाळून ठेवा टी व्हीवर पत्ता सांगितला जाईल त्यावर आपल्याला जावे लागेल जर तुमचा नंबर आला तर रेवती आईने सगळे तिकीट सांभाळून ठेवले होते ती आता घरी जाऊन सर्व तिकीट बघू लागली आणि संध्याकाळी ती मीराला म्हणाली की मीरा मी काही दिवसांपासून हे लॉटरीचे तिकीट विकत घेत होते उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे उद्या लॉटरीच्या विजेत्याची घोषणा होणार आहे तेव्हा मीरा म्हणाली अगं ऐकाय तू पण या लॉटरीच्या बसली कोणाला लागत नाही तेव्हा आई म्हणाली जाऊ दे नशीब आपलं शैलेशला या बाबतीत काहीच माहीत नव्हते आई मीराला म्हणाली की लॉटरी लागल्यानंतर आपण शैलेशला सर्व काही सांगू आणि आपली लॉटरी नाही लागली तर मी असे समजून घेईन की आपले पैसे हरवले आहेत म्हणून शैलेशला आता काही सांगू नको आणि उद्याच्या कारण मला यातील काहीही समजणार नाही मीराने ना? दिला आणि शैलेश गेल्यानंतर त्या दोघीही टीव्ही समोर जाऊन बसल्या मीरा ते पाचही तिकीट आपल्यासमोर ठेवून बसली होती जस जसे ते विजेता घोषित करत होते तस तसे मीरा एक एक तिकीट तपासून पाहत होती पहिल्या विजेत्याला दहा करोड मिळणार होते दुसऱ्या विजेत्याला पाच करोड मिळणार होते आणि तिसऱ्या विजेत्याला पन्नास लाख रुपयांचे बक्षीस होते आई आणि मीरा हात जोडून बसल्या होत्या आणि देवाचे नामस्मरण करत होत्या तिसऱ्या विजेत्याचे नाव घोषित करणे सुरू झाले त्यानंतर दुसऱ्या विजेत्याचे नाव घोषित केले पण दोघांमध्येही आईचा नंबर आला नाही पण अजून एक अपेक्षा बाकी होती जसाही त्यांनी पहिला विजेता घोषित केला त्या दोघीही डोक्याला हात लावून बसल्या कारण पहिल्या नंबरचा विजेता ही कोणी दुसराच होता तिकीटचा नंबर काही वेगळाच निघाला रागा रागात ते तिकीट फेकून दिले तेवढ्यातच ते टीव्हीवर बोलणारा अँकर म्हणाला सावी छोटीशी चूक झाली आहे पहिल्या नंबरच्या लॉटरीच्या तिकिटाचे नंबर काही वेगळे आहेत आमच्याकडून सांगण्यात चूक झाली आहे आणि त्यांनी नंबर सांगण्यास सुरुवात केली जसाही त्यांनी नंबर सांगितला तशी मीरा आणि आई दोघेही आश्चर्यचकित झाल्या आईने काल जे तिकीट आणले होते ते तिकीट पहिल्या नंबरचा विजेता ठरले हे पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही आनंदाच्या भरात दोघीही उड्या मारू लागल्या ते तेवढ्यातच शैलेश घरी आला तो आपले काही कामाचे कागदपत्र घरीच विसरला होता ऑफिसवाले त्याच्याकडून ते कागदपत्र बऱ्याच दिवसापासून मागत होते तो रोज विसरून जात होता पण आज आठवणीने तो ते कागदपत्र घेण्यासाठी घरी आला होता आई आणि पत्नीला एवढे खुश बघून त्यालाही खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात तो त्यांना म्हणाला की एवढे खुश होण्याचे कारण काय आहे तेव्हा मीरा त्याला म्हणाली आता आपल्यालाही छोटीशी नोकरी करण्याची काही गरज नाही आता आपले सगळे व्यवस्थित होईल तेव्हा तिला दूर करत म्हणाला की तू हे काय करत आहेस तेव्हा आई हसत हसत त्याला म्हणाली अरे बेटा जर तू ऐकशील तर तुझ्याही आनंदाला सीमा उरणार नाही तेव्हा आईने त्याला ते लॉटरीचे तिकीट दाखवले आणि तो नंबरही दाखवला ते पाहून शैलेशलाही विश्वास बसला नाही तो म्हणाला की खरंच आपली लॉटरी लागली आहे त्यावर आई म्हणाली हो बेटा आता आपले वाईट दिवस गेले आहेत तू तु आज कामातून सुट्टी घे आपल्याला त्या लॉटरीच्या ऑफिसमध्ये जायचे आहे जेथे आपल्याला आपले पैसे मिळतील शैलेशने ऑफिसला फोन केला आणि त्याला सुट्टी मिळाली आईला घेऊन शैलेश त्या ऑफिसमध्ये पोहोचला प्रथम द्वितीय आणि तृतीय लॉटरीचे विजेता तिघेही तेथे उपस्थित होते रेवती आईचा मुलगा पुण्यात राहत होता पण आपल्या गावाकडची माहिती घेण्यासाठी तो बातम्या पाहत असे जसे टीव्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झाले की आपली आई दहा करोड रुपये जिंकली आहे त्याला खूप आनंद झाला आणि तो गावी परत आला पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहित नव्हता तेव्हा त्याने मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर चौकशी केली व त्याला दुकाना ज्या दुकानासमोर आई झोपली होती त्या दुकानदाराकडून आपल्या आईचा पत्ता मिळाला तो शैलेशच्या घरी जाऊन पोहोचला पण तेथे कोणीच नव्हते आणि का राहते आपण एखाद्या करोडपतीला एवढ्या छोट्या घरात राहताना पाहिले आहे का ती तर त्यांची मजबुरी होती पण आता त्यांची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती शेजारी विचारपूस केल्यावर रेवती मुलाला असे माहीत झाले की शैलेश आणि त्याचा परिवार हाय सोसायटीत राहायला गेले आहेत तेथे त्यांनी स्वतःचे घर घेतले आहे रेवती मुलगा त्या पत्त्यावर पोहोचला आणि त्याने पाहिले की घराच्या दरवाज्यावर एक पहारेकरी बसला आहे तेव्हा त्या पहारेकऱ्याला तो आपल्या आईविषयी विचारपूस करू लागला तो म्हणाला की इथे माझी आई राहते तिचे नाव रेवती आहे तिला माझ निरोप द्या की तुला भेटायला तुझा मुलगा केशवाला आहे नाही तर मला आज जाऊ द्या पण नेत्याला बाहेरच थांबवले व म्हणाला की थांबा मी फोन करून विचारतो पहारेकर्याने मीराला फोन केला आणि म्हणाला की ताई बाहेर कोणीतरी आईला भेटण्यासाठी आले आहे व तो व्यक्ती त्यांचा मुलगा केशव आहे असे सांगत आहे व तो त्यांना भेटण्यासाठी आला आहे हे ऐकून मीराला खूप राग आला परंतु ती आईच्या रूममध्ये गेली आणि आईलाही बातमी दिली तेव्हा रेवती आईने मीराच्या हातातून फोन घेतला आणि रागारागात म्हणाली की तो माझा मुलगा नाही माझा मुलगा तर माझ्या घरात आहे माझ्या सोबत आहे त्याला सांगा की येथून चालत आहो माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही त्यावर पहारेकऱ्याने त्याला जाण्यास मनाई केली आता केशवला हे कळून चुकले होते की आई खूपच रागावली आहे तो विचार करू लागला की आईला आता कसे मनवायचे त्याला एक युक्ती सुचली आणि तो कितीतरी वेळ गेट जवळ थांबला आणि जेव्हा पहारेकरी वॉशरूमला गेला तेव्हा त्याने गुपचूप घरात प्रवेश केला व जोरजोरात आई आई ओरडू लागला म्हणाला की आई मी आलोय किती दिवस झाले आपण भेटलो नाहीये मी तुझी खूप वाट पाहत होतो आणि जसा तो, तो आईला भेटायला पुढे सरकला आईने त्याला धक्का दिला व शैलेशला आवाज दिला शैलेश घरातून पळत आला व आईला म्हणाला काय झाले आई तू का अशी आवाज देत आहेस काही झाले आहे का तेव्हा आई केशवकडे बोट दाखवत म्हणाले की या नालायकाला घराच्या बाहेर काढ मला याच तोंड पाहायची इच्छा नाही शैलेशला काही सुचत नव्हते इकडे केशव पुन्हा आईच्या पायात पडला आणि माफी मागू लागला तेव्हा शैलेश त्याला म्हणाला की तू तो नालायक आहेस का ज्याने आपल्या आईला एका अनोळखी जागेवर सोडले आणि निघून गेला तू आईला सोडताना हा विचारही केला नाही की ती कोठे जाणार कशी राहणार तू तिला एकटे मारायला सोडून गेलास आणि आता तुला तिची आठवण आली तू येथे का आला आहेस हे मला चांगलेच माहिती आहे म्हणून तू ताबडतोब येथून निघून जा नाहीतर मी तुला सोडणार नाही त्यावर केशवने चाकू घेऊन आपल्या हातावर ठेवला व आईला म्हणाला की आई जर तू मला माफ केले नाहीस तर मी स्वतःचा जीव घेईन त्यावर आई त्याला म्हणाली की तुझ्यासारखा स्वार्थी मुलगा कधीच कोणासाठी मरू शकत नाही या उलट तू दुसऱ्यांना मारायला तयार होशील मला चांगलंच माहिती आहे की तू हे नाटक कशासाठी करत आहे केशवने तो चाकू आपल्या मानेवर लावला आणि म्हणाला की आई मी तुझाच मुलगा आहे आणि मी आता तुझ्यासोबतच राहणार जर तू हे मान्य केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईन आणि तुम्हाला फसवून देईन नाहीतर मलाही तुमच्या सोबत या घरात राहू द्या अथवा तुला मिळालेले लॉटरीचे सगळे पैसे मला दे मी येथून निघून जाईल जसा की शैलेश त्याला धक्का द्यायला पुढे आला त्याने शैलेशचा हात पकडला आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवून आईला म्हणाला जर तू मला बक्षिसाचे पैसे दिले नाही तर मी याचा जीव घेईन आई ते पाहून खूप घाबरून गेली आणि त्याला म्हणाली की शैलेशला काही करू नको तुला पाहिजे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे मीरा हे सर्व काही वरती उभी राहून पाहत होती केशवचे मीरावर अजिबात लक्ष नव्हते मीराने हळूच पोलिसांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली तेवढ्या ताईने मीराला आवाज दिला व तिला म्हणाली की घरात जेवढे काही पैसे आणि दागिने असतील ते लवकर आणून दे मला माझ्या मुलापेक्षा दुसरे काहीही जास्त प्रिय नाही त्यावर केशव हसू लागला आणि आपल्या आईला म्हणाला की अरे वा स्वतःच्या मुलावर एवढा राग आणि परक्या मुलावर एवढं प्रेम त्यावर आई केशवला म्हणाली सत्य आणि परके असे काहीही नसते हे सगळे काही तुझ्या कर्माचे फळ आहे तू मला रस्त्यावर सोडून निघून गेला त्यावेळी माझ्या याच मुलांनी माझी साथ दिली माझी काळजी घेतली तर आज मी त्याला मरायला कस सोडू मीराने फोन करून पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितली होती आणि थोड्याच वेळात तिथे पोलीस उपस्थित झाले पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याला तुरुंगात टाकले पोलिसांनी केशवला शैलेशला मारताना पाहिले होते म्हणून त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आयात आपला मुलगा शैलेश आणि मुलगी मीरा यांच्यासोबत आनंदाने राहू लागली कदाचित हे मीरा आणि शैलेशच्या कर्माचे फळ असे कारण त्यांनी एका वृद्ध आणि असह्य महिलेची मदत केली होती आणि त्याच्या मोबदल्यात देवाने त्यांना एवढे मोठे फळ दिले तर मित्र हो असं काही महत्वाचं नसतं की आपले रक्ताचेच नाते आपल्याला कामी येते काही वेळा परके लोकही एवढे आपलेसे होतात की त्यापुढे रक्ताचे नातेही कमी पडतात स्वार्थी व्यक्ती कधीच कोणाचा सख्खा होऊ शकत नाही भलेही कोणी त्याचे कितीही जवळचे सख्ख्य असो तर मग तुम्हाला सर्वांना ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज रोज न चुकता ऐकण्याकरिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद